तर जय श्रीराम मित्रांनो, परत एकदा स्वागत आहे तुमचं माझ्या एक नवीन ब्लॉगमध्ये. तर आज आलो आहे शूटला, पनवेलला आहे, सॉन्ग शूट आहे आणि हा लोकेशन आहे. मी आहे गाडीमध्ये आहे, बॅग घेतोय, पूर्ण सेटअप गाडीमध्ये आहे. पाऊस आलेला म्हणून गाडीमध्ये बसलेलो. तर चला आज पूर्ण दिवस दोन शॉर्ट सॉन्ग कवर करायचे आहेत. चला बघूया किती वेळ लागतोय आणि किती वाजतात घरी जायला.
आणि तिथे लावली असेल चालेल. आहेत काय? तुला दोन दोन भेटतात. ती पिवली का पिवली का असं पिवलीच आहे ना त्याच्याकडे ना?
तरी कर आणि पाठव. मी आता पण बोलतोय.
चला गाईज, फायनली 1:45 झालेत. आता शूट चालू करतोय. आता लगेच आपण पूजा करू आणि लगेच गाण्याला सुरुवात करू.
नेहमीचा टाईम आमचा 1 ते 2च्या दरम्यानचा. आता चालू होतोय शूट, बघूया. एक झोप होऊन मस्त इथं सेटअप केलाय आणि
ए बाहेर ये, ए.
राजा नुसतं अगरबत्ती आणि माचीस नाही का हालत कुंकू कुठे?
आपले सिंगर
ए कशी तो दादा कुठे?
अजून दिवा
त्याला बोलवतोय ना,
आणायचा आहे. आणि हा लोकेशन आहे, यांचा दुसरा गाणी आहे.
आई ओला घे नारो का आता बघ करशील काय?
फुल मेहनत करणारा माणूस आहे आमचा.
तिकडे घे, ये, ये घे, ये घे शेषूचे.
एक एक
बोल ना मग. त्या पोरीने बोललो भाई.
मागं बघा कॅमेरा आहे.
ए तसं नाही ना बाबा, व्यवस्थित प्रॉपर.
फायनली आमची अगरबत्ती पेटलेली आहे.
अरे लाव दोन तीन. आम्हाला ते लिपसिंगच्या टायमाला लावायचे दादा. कसं आहे?
शॉर्टेज आहे बाई.
अरे वैताग आलाय. हे बघ, याने डोकं पारलंय सगळ्यांना.
रुको जरा, सबर करो. बोला धक्का बुक्की नहीं कर.
अरे तुझ्यासारखा नालायक माणूस कुठं आज घे का काहीतरी.
ते बघ, ते चालले पाहुणे गेले. आईला बोलायचं.
फर्स्ट सॉन्गचा ओपनिंग आणि फर्स्ट टेक लागेल लवकरच,
अरे या दिव्याला कशी पेटो हवा आहे तर अगरबत्ती करता बघतो.
4 वाजता लागेल बहुतेक. बघूया. कॅमेरा सेट आहे पूर्ण, काय आहे फक्त नारळच फोडायचा आहे ना तो शशीच्या हाताने.
सालाप्रमाणे याही वर्षी लेट झालेला आहे.
अच्छा बात नहीं है।
लेट करते फक्त शशी म्हात्रे.
नाही, सालाप्रमाणे याही वर्षी लेट झालं आहे. हाय गाईज, करून टाका लगेच. ब्लॉग बनवायला लागेल ना.
1 मिलियन घालवायचं आहे.
अरे फोर, अरे फोर, अरे आपण याच्या उडवू नका.
याला तर नाही सदस्य बोलतो मी.
मी चाललो, तूच करून दे चल, पुढचा कार्यक्रम तूच कर.
नारळ बघ असला फोडला याने.
मोर आलाय मोर.
गाणं चालला, फुल चालला आता गाणं.
1 मिलियन रत्नाकर म्हात्रे.
नाही नाही, शशी म्हात्रे.
1 मिलियन रत्नाकर म्हात्रे.
नाही नाही, शशी म्हात्रे.
1 मिलियन.
काहीच फायनली पहिली टेक लागत आहे, तुम्हाला दाखवतो मी. हे आहे लोकेशन आणि आहे ग्रुप आणि सिंगर दिनेश बोष्टे आणि प्रस्तुतकर्ता
काय नाव होतं?
MHC हो का?
Shashi म्हात्रे आणि हा आमचा गणपती बाप्पा.
हा आता ना झाला पण अरे तोच आहे ना MSc.
कुठला होता नक्की?
पहिली टेक लागलेली आहे, तुम्ही बघू शकता. ही लोकेशन आहे आणि मागे डेकोरेशन पण केलेलं आहे. आणि मी आहे कॅमेरा घेऊन आज एकटाच.
एक काम कर, तू भावऱ्याचा फिरके भावऱ्याचा तुम्ही घ्याल, तो कोरस नाही टाकून घे.
आणि कोरिओग्राफर सतीश
तो भावऱ्याचा ठीक आहे, घे. ए प्ले कर गाणं.
यांचा गाणी आहे.
हा लाव तू पहिल्यापासून.
लाव तू पहिल्यापासून लाव बावऱ्याचा, दाखव जाऊ ना मी कसा घ्यायची.
ए भावऱ्याचा कसा
चॅनल घ्यावा लागतो ब्लॉक मध्ये.
50 बार बोल रहे हैं, पढ़ने लिखने वाले छात्रों को राजनीति से दूर रहना चाहिए, हैं? अबे पढ़ाई लिखाई में ध्यान लगाओ, IAS बनो और देश को।
रहा नहीं जाता, तड़प ही ऐसी है ना। नहीं नहीं, it's okay.
मोबाईल भरशील.
विराज शेठ आमची, आपल्याला काय करायचं आहे.
मोबाईल भरलास त्याचा.
उस पर जितनी हवस निकालनी है उतनी हवस निकालो, मुझे नहीं पता, बस क्लिक हो जाना चाहिए। अब मैं भी।
आणि ह्या आमच्या गरिबांच्या सोनाली भोईर.
ये बड़ी अच्छी बात कही आप।
गाईज फुल पाऊस चालू आहे आणि पावसामध्ये शूट. हा लोकेशन वेदर तर एकच नंबर दिसतोय मला. कॅमेरामध्ये व्हिडिओ पण मस्त येतात. मेरा इथे छत्री घाली आहे. पाऊस चालू आहे. टेक लावायला घेतली, थर्ड टेक. तर चला बघूया किती वेळ लागतोय पावसामध्ये. गाईज आता टॉपचा अँगल आणि लास्ट टेकचा अँगल चालू आहे. शूट हा आपला कॅमेरा, गिम्बल आणि हा ग्रुप
द्या एक्स्ट्रा.
फायनली रेडी आहेत. तुमचे फेवरेट सिंगर दिनेश भोसते. पहिलाच गाणी गणपतीचा शूट चालू आहे.
यावर्षी पहिलाच गाणं आहे आपला गणपतीचा काका.
तर चला गाईज आता जेवण करून घेतोय. एक सॉन्ग पूर्ण शूट करून झालेलं आहे. आता जेवण करून घेतो आणि आम्ही नेक्स्ट सॉन्गची तयारी. गाईज एक सॉन्ग झालेला आहे आमचा, एक एंट्री बाकी आहे काय?
एक एंट्री बाकी आहे ना. हा, मग अजून एक बाकी आहे.
सॉरी सॉरी, मला माहिती नव्हता. पण
गाईज, आपल्या यावर्षीचा पहिलाच गाणं आहे ना.
1 मिलियन गेला पाहिजे हो गाणी.
अजून आपले असे
अजून आपले 2 गाणे आहेत ते पण हिट.
अजून काय असं काय नाही मंडळी, तुम्ही जेवढं प्रेम द्याल तेवढं आम्हाला चालेल. पण अजून आज आपला पहिलाच गाणं आहे. अजून आपले जवळजवळ 3-4 गाणे आहेत गणपतीचे. ठीक आहे, डमी सांगू शकत नाही, डमी करून दिले आपण, पण आपले नवीन गाणी काही पार्टीवाल्यांचे आहेत.
डमी तर किती असतील ते नाही सांगतायत.
तर आपला एक शूट आहे गोपालकाल्याचा, तो 8 तारखेला असेल बहुतेक. आणि गणपतीचा जो आपला एकदम म्हणजे यावर्षीचा टॉपचा गाणं आहे एकदम स्टोरी वगैरे, तो गाणं आपला 13 तारखेला शूट आहे.
टॉपचा गाणे आहे. आणि या कालामध्ये जे चालू आहे त्याच्यावर गाणी आहे. तुम्ही सजेस्ट करा कसा असेल तो गाणी, कमेंट करा.
हां, त्याचा शूट आहे आणि तो रिलीज पण आपण करूया, त्याची डेट मी तुम्हाला सांगेन पुढच्या लॉगमध्ये. पण 13 तारखेला आपलं शूट आहे, 13 तारखेला पण आपला लॉग होईल त्या गाण्याचा, तेव्हा नक्की बघा. आणि आपल्या SB photography Sujay Dada Bhagat यांच्या अकाउंटला तो लॉग असेल, तर त्यांना तुम्हाला बघायचं असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आणि सिंगर दिनेश बष्टे या चॅनलला,
दिनेश भोसते याला या चॅनलला नक्की सपोर्ट करा.
हां, कारण त्या चॅनलला गाणी येणार आहेत.
सपोर्ट तर आहे तुमचा. या आता आम्ही गाणे टाकलाय, तो गाणे फुल चाललेला आहे ना, अजून चालवा तो गाणे आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
आणि मित्रांनो, आपला आता जवळजवळ 55,000 सबस्क्राईब झाले आहेत आणि आपल्याला 100K पर्यंत न्यायचं आहे तर लवकरात लवकर करा.
आणि पूर्ण करायची आहे ना, त्याच्या पण पुढं जायचं आहे.
ज्याने केलं नसेल त्यांनी नक्की करा. आपल्या चॅनेलला एकविराईचे गाणे, नाथ भक्तीचे गाणे, बड्डेचे गाणे, हल्दीचे गाणे, सर्व प्रकारचे गाणे बघायला भेटतील. म्हणून चॅनेल नक्की सबस्क्राईब करा.
तर चला बघूया आता नेक्स्ट शूट पण लावतोय आम्ही. तर लोकेशन आहे आमचा दादांचा घर आहे इथला आणि मस्त लोकेशन दिलाय दादांनी, फुल सपोर्ट केलाय आम्हाला या लोकेशनसाठी.
मस्त लोकेशन आहे.
आणि इकडं स्विमिंग पूल पण आहे. हा इथे रेस्टॉरंट टाईप केला आहे ना, हा बंगला आहे दादांचा. तर चला नेक्स्ट गाणी शूट करतोय. तर जेवण चालू आहे सगळ्या पब्लिकचं, ते झालं की नेक्स्ट एक लावूया आपण. Let's go. बोल.
नाही नाही, माझं उचललं आता.
भैयाला या भैयाला घेऊन आलेला आहे आम्ही इथं शूटिंगला. यो भैया काम इथं करतो तिथं.
हे बघ कावला, आता याला झाडावर टाक. बोल ना या.
वार
जेवण जास्त झालंय आणि झोप आल्यासारखी झालंय म्हणून आपण ब्लॅक टी घेतलेला आहे.
असं नको ठेवू ना, या उचल.
सगळ्यांना नाही, मलाच दिला आहे फक्त. तर चला सेकंड शूट चालू आहे सेकंड गाण्याचा आणि टेक लावायला घेतली आहे.
ए, पण तू फेस तिकडे करणार आहे ना, मला त्या तो लोकेशन हा नको देऊ.
तर चला बघूया. फुल क्लायमेट मस्त झालेलं आहे इकडं. कॅमेरा आणि शूट थांबायचं नाही.
क्या बात आहे. आता ही गौरीची एंट्री. चल घे गौर, गौर घे.
एकच दादा पैसे टाकलं, पैसे टाकलं आम्हाला. गोरा करू.
अरे कार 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 गौरी तर हा लावा लागेल.
मग
कौन है ये लोग, कहां से आते हैं ये?
मी सांगला आता शशीला, आपले 50K झाले म्हणून आम्ही केक आणणार होता, पण त्याने आणला नाही केक. शशी आणणार होता, पण त्याने आणला नाही केक.
पैसा हो गया.
शशी तू केक आणणार होता ना 50Kचा माझा?
अरे माझा मनात झाला इकडं धाव इकडं धाव.
असं आहे.
आता 100K झाल्यावर
बाहेर.
पार्टी देणार
100K झाल्यावर ना शशी.
गाणी कोणचा फेमस आला जास्त?
100K झाल्यावर.
शशीचा.
हे आपला तो 1 मिलियन जाईल गाणे आता.
चला गाईज, तसं आमचे दोन्ही सॉन्ग शूट झालेले आहेत.
फेऱ्या मारीला कृष्णाला.
हे आमची पब्लिक आहे सर्व. या पब्लिकनी चांगल्या प्रकारे सपोर्ट केलंय. आमची लाडकी दुर्गाईचा आज पेपर होता तरी पण आले ते.
50 बार बोल रहे हैं, पढ़ने लिखने वाले छात्रों को राजनीति से दूर रहना चाहिए, हैं? अबे पढ़ाई लिखाई में ध्यान लगाओ, IAS बनो और देश को।
आमची लाडकी दुर्गाईचा आज पेपर होता तरी पण आले ते. असाच सपोर्ट करत राहा. आणि या सगळ्या आपल्या सिंगर दिनेश गोष्टी या चॅनलला बघायला भेटेल, नक्की बघा. चांगले डान्स करतात. कोणी जर चुकला असेल कमेंटमध्ये नक्की सांगा. पुढच्या वर्षी तिला घेणार नाही मी.
पॅकअप.